नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आपल्या महायुतीचे उमेदवार सुहास भैया बाबर त्यांच्या निवडणुकीच्या संदर्भात आज आपल्या त्यातील आपल्या विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते व अध्यक्ष माननीय अशोकभाऊ गायकवाड यांनी आज सुहासभाई यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल प्रथम मी भाऊंचे आणि अजित दादा आणि सुमित भाईंचे आभार मानतो आणि गायकवाड कुटुंबियांचा आभार मानतो. आज जो भाऊंनी पाठिंबा दिला, तुम्हाला पत्रकार बंधूंना कदाचित असं वाटू शकतं की हा निर्णय कसा झाला, काय झाला, तर आम्ही सुमित भाई अजितदादा साधं बदल चर्चा केल्यानंतर अनिल भाऊंनी केलेल्या विकासाची काम आणि विटा शहरात आपण गेले दीड वर्ष जो आपण निधी आणलाय, जो आपण विकास करतोय, तो शहरातला विकास बघून सुमित भाई आणि अजितदादांनी ठरवलं की एक चांगल्या उमेदवाराच्या आणि जो शहराचा चेहरा मोहरा बदलेल अशा उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहायचं, म्हणून कोणताही बाकीचा विचार न करता, कोणत्या पक्षीय भूमिकेचा विचार न करता त्यांनी सुहासभाईंना पाठिंबा द्यायला ठरवलेला आहे. एक आश्वस्त करतो की तुम्ही जो पाठिंबा सुहासभाईंना दिलाय तो पाठिंब्याच्या रूपाने तुम्ही जी विकास कामे सांगाल विटा शहरात आणि तुमच्या ज्या पद्धतीने तुम्हाला हवेत त्या पद्धतीने विकास कामं विटा शहरात केली जातील, एवढं मी आश्वस्त करून तुम्हा सर्वांचा आभार मानतो.
येणारी वीस तारखेला होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक आणि ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्वांनी काय करायचं असा आमच्या गायकवाड कुटुंबापाशी प्रश्न पडला. त्यावेळेला आमचे नेते आदरणीय अशोक भाऊ, कृष्णदांना, अजितदादा, संदीप भैया, श्रीकांत भैया, आमचं सर्व कुटुंब आम्ही सगळे एकत्र बसलो आणि एक निर्णय झाला की आपण सर्व घर एकत्र राहायचं. आणि हा निर्णय होत असताना सर्वांचा एकच विचार आला की आपण ज्यावेळेला विकासाकडे बघायचं, शहराचा विकास जो ह्या दोन वर्षात झालेला आम्ही बघितला झाला त्या विकासाकडे बघायचं. कारण आम्ही सर्वजण सक्षम आहोत आमच्या स्वतःसाठी, परंतु गावात काहीतरी विकास झाला पाहिजे. आणि ह्या दोन वर्षात जी आम्ही परिस्थिती बघितली, ह्या परिस्थितीच्या दृष्टिकोनातून होत असलेला दादा तुमचा अण्णांच्या मार्गदर्शकाखाली मार्गदर्शनाखाली विकास बघितला आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की काय नाही, ह्या वेळेला सुहास सुहास भैयांनाच आमदार करायचं. आणि त्या निमित्तानं आज आम्ही पाठिंबा आमच्या गायकवाड कुटुंबाच्या वतीनं जाहीर करत आहोत. दादा, तुम्ही आता आश्वासित केलं आम्हाला की लागणारा विकास कामासाठी जो काही पुढचा निधी असेल, तुम्ही सुचवलेली कामं असतील ते केली जातील. आम्हाला बाकी काही नको, आम्हाला आमच्या शहरासाठी एक नवीन प्रोजेक्ट, आमचा ड्रीम प्रोजेक्ट असेल, शहर एक कसं असावं तो तुम्ही आम्ही आम्ही तुमच्या पुढे मांडू आणि आमच्या शहराला एक वेगळं रूप आपण सर्वजण एकत्र आणू. आणि आमचा कुटुंबाचा पाठिंबा सुहास भैया आमदार निश्चित होतील, त्यात काही शंका नाही. आणि सुहास नाना पण सोबत आहेत आमच्या, त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वजण धर्मेशभाई आहेत, म्हणजे अशी सर्व लोक चारही बाजूने विटे शहराच्या एकत्र आले आहेत. आणि आता विटे शहरात लीड मिळायला कुठलीच अडचण नाही आणि त्यासाठी आम्ही सर्वजण जीवाचं रान करू आणि सुहास भैयांना आमदार करण्यात खारीचा वाटा दादा आमचा असेल, त्यात आम्हाला शंकाच नाही. एवढं बोलतो आणि येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाल हा आपलाच असेल एवढंच सांगतो आणि थांबतो.
संपूर्ण गायकवाड कुटुंबियाचा निर्णय असा झाला की सुहास भैयांच्या पाठीशी ठामपणे उभा राहायचं. माझे आणि अनिल भाऊंचे जिव्हाळ्याचे संबंध होते. राजकारणात आम्ही कुठे जरी असलो तरी आम्ही दोघेही एकत्र होतो. त्याचप्रमाणे पतंगराव कदमांचे माझे घरगुती संबंध आहेत. लोकांना काही शंका येईल की तिकडून काही निरोप आहे का, तर माझा सांगणं तुम्हाला असं आहे की गायकवाड कुटुंबियाचा निर्णय झाल्यामुळं त्या संपूर्ण पाठिंबा आमचा सुहास भाईला.
एक्झिक्युटिव्ह आटपाडी सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.